उपस्थित पिंपरद गावातील सर्व नागरिक बंधू भगिनींनो, कार्यक्रमाच्या आज एक वेगळा कार्यक्रमाला आम्ही सर्व आपण समोर उपस्थित आहेत. आदरणीय लोकप्रिय आमदार सचिन पाटील साहेब यांच्या शासन आपल्या दारी आणि महाराजस्व अभियान या दोन्ही संयुक्त कार्यक्रम जे आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय तात्या, आदरणीय भोसले साहेब, बुरुंगले सर, आदरणीय प्रांत मॅडम, आदरणीय सर्व विभागाचे नायब तहसीलदार, सर्व ग्रामीण पोलीस निरीक्षक, त्यांच्याबरोबरचे त्यांचे सर्व सहकारी, MSCB, PWD, बांधकाम जिल्हा परिषद बांधकाम, त्याचबरोबर पाटबंधारे विभाग आणि पंचायत समितीचा सर्व विभाग. आमदार साहेबांनी झालेल्या कामांची यादी या ठिकाणी वाचली आणि मलाही खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आनंद होतोय की तालुक्याचा जो निर्णय झाला होता की आमदार तालुक्यामध्ये 5 वर्षातून एकदाच फिरायचे ते निवडणुकीला, आज आमदार आणि संपूर्ण प्रशासन गावातल्या लोकांच्या अडचणी गावात जाऊन सोडवण्यासाठी जो प्रयत्न करतायत त्याच्याबद्दल मी त्यांचं सर्व तालुक्याच्या वतीने मी त्यांचं आमदार साहेबांचं आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अडचणी अनेक असतात, सुटतात नाही सुटतात, 9 पैकी 10 9 पैकी 9 सुटतील, 9 पैकी काय 1 सुटल, 2 सुटल. ह्या ठिकाणी अडचणी सुटल्या पाहिजेत हे नक्की, पण त्या ठिकाणी अडचणी ऐकून घ्याव्या लागतात. ऐकून घेतल्यानंतर त्याला मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा लागतो. पिंपराच्या ठिकाणी आज एवढा या ठिकाणी डेव्हलपमेंट झालं आहे की वरून उड्डाण वरून गेल्यानंतर पिंपरद कधी पास झालं, विडणी कधी पास झालं हे सुद्धा कळत नाही, कारण Phaltan हे वेगाने बदलतं आहे. रेल्वे महामार्ग या ठिकाणी आपण मंजूर केला आहे, पालखी महामार्गाने आपण जातोय, मधले सगळे रस्ते इथनं निंबळकपासून इथले रस्ते मंजूर केलेत, गावामध्ये अनेक ठिकाणी अनेक कामं मंजूर केलीत, कोट्यवधी रुपयाची कामं आसपास या आणि गावामध्ये मंजूर झालेली आहेत. कामं करताना आपल्याला तुमचाही प्रतिसाद आणि कसं होतं, कार्यकर्ता भांडला पाहिजे. कार्यकर्ता जर गप्प बसणारा असला तर कामं होत नाही. आम्ही असो, आमदार साहेब असो, आम्ही शासनाच्या दरबारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन तालुक्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो आणि त्यामुळं तालुक्यामध्ये हा आज बदल घडतोय. रेल्वे असो, PWDचे आता नवीन येणारे प्रकल्प असो, पोलिसांचा प्रकल्प झाला, RTO office आलं, प्रशासकीय ऑफिस या ठिकाणी मंजूर झालं, महसूल भवन तलाट्यांचं मंजूर झालं. आदरणीय गोरे साहेबांच्या मार्फत जवळपास 50-60 कोटी रुपयाचा निधी मागच्या आठवड्यामध्ये आला, मंजूर होऊन आला. या त्यांनी आता गोरे साहेबांनी ग्रामपंचायती आणि ग्रामीण विकासासाठी CM road आणि याच्यातून 200 कोटी रुपये निधी मंजूर करून देतो म्हणून सांगितलं. आणि तालुका आता तालुक्यामध्ये बदलाचं वारं वाहत आहे. आमदार साहेबांच्या निवडीवर विश्वास ठेवून आज तुम्ही तालुक्यामध्ये जी जबाबदारी आमच्या सर्वांच्या खांद्यावर या ठिकाणी दिली व्यासपीठावरची, आता नगरपालिकेची या ठिकाणी जबाबदारी आहे. तालुक्यामध्ये एकंदर तालुक्यामध्ये सर्व अर्थाने बदल होते. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या वर विश्वास ठेवून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने ते ठेवलाच ठेवला, पण Phaltan तालुक्यातल्या जनतेने पण विश्वास ठेवला. उपमुख्यमंत्री महोदयांनी जे शब्द दिले त्या पद्धतीने Phaltan शहरामध्ये तालुक्यामध्ये अनेक कामं आज वेगाने मंजूर होत आहेत. नीरा देवघर सारखी योजना ही बसनात पडलेली योजना आज त्याच्यामार्फत जवळपास 306 हेक्टर पाणी पिंपरदला मिळणार, म्हणजे 700-800 एकर जवळपास मिळणार आहे. आणि 800 एकर पाण्याची आवश्यकता आहे का नाही, मगाशीच मी या ठिकाणी विचारलं की खरंच पिंपरदला पाण्याची आवश्यकता, कारण एवढं पाणी उजव्यामध्ये 2 कॅनलमध्ये पिंपरद सापडणार आहे. फक्त ऊसाचं जर पण पद्धतशीर जर आपण नियोजन केलं, मी आता सोशल मीडियावर बघतोय सध्या की 400 टनापर्यंत AI पद्धतीने ऊस लावला तर 400 टनापर्यंत. आता मी खोडव्या काल परवा दोन्ही बघितलं, खोडवा जवळपास 100-125 टनापर्यंत विदाऊट AIची काढताय. आपण सगळ्या पिंपरद असो, विडणी असो, निंबळक असो, या आसपासच्या गावाने आपण पण विचार केला पाहिजे. आपण पण एखादी अशी सहल आयोजित केली पाहिजे, बघितली पाहिजे की आपण जाऊन बघितलं पाहिजे की काय त्या वैशिष्ट्य. आपला ॲव्हरेज किती पडतो खोडव्याचं, काय अध्यक्ष 40 येतं का ॲव्हरेज? हां काय अनिल 40. मग आपल्याला आपण का 100वर पोहोचू शकत नाही? आपल्याला नुसता तालुका बदलायचा नाही, आपला संसार सुद्धा बदलायचा आहे. मगाशीच आमदार साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये AI पद्धतीने आपल्याला तालुक्यामध्ये जे काय लागवड आहे त्याच्या पद्धतीने AI काय करता येतील, ड्रोननी काय मॅपिंग करता येईल, याची सर्व चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि मला आनंद आहे की आमदार स्वतंत्र पद्धतीने इंडिव्हिज्युअल ह्याच्या पद्धतीने तालुक्यामध्ये काम करतात. पूर्वीचं काम करणारी पद्धत आपण सर्वांनी बघितली. आमदार अशा पद्धतीचे कधी त्याकडे जनता दरबार असेल किंवा काय घेऊ शकत नव्हते. आज आमदार मोकळ्या मनाने, मी आज त्यांना आज जॉईन झालोय, तर मी पण त्याच्या दौऱ्यामध्ये नाही. आता पिंपरदवाले मला ओरडत्याल म्हणून मी भीतीपोटी आज आलो, नाहीतर मला त्या ठिकाणी यायची आवश्यकता नाही. लोकांचा निपटारा हे आमदारांच्या मार्फत तालुक्यामधल्या लोकांचा निपटारा होतोय, लोकांची कामं सुटत आहेत, लोकांना मदत होते. आणि जाग्यावर या ठिकाणी प्रांत मॅडम आहेत, तहसीलदार साहेब आहेत, नायब तहसीलदार साहेब आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्या समस्या असतील, गावच्या समस्या असतील, रस्ते असतील, पानंद रस्ते असतील, अनेक अडचणींचा निपटारा जाग्यावर होऊन या ठिकाणी आमदार साहेबांनी आता 15 तारखेपर्यंत तालुक्याचा दौरा करायचं ठरवलं आहे. आता जर आचारसंहिता लागली तर नाही करता येणार आहे, पण जोपर्यंत लागेल तोपर्यंत 15 तारखेपर्यंत तालुक्यामधल्या छोट्या मोठ्या गावांचा सगळ्यांचा दौरा या ठिकाणी करण्याचं कालच ठरवलं. आम्हाला सगळ्यांना वाटत होतं की आचारसंहिता लागेल, पण आचारसंहिता काय लागेल तेव्हा लागेल अशा पद्धतीचा निर्णय काल झाला आणि 15 तारखेपर्यंत शासन आपल्या दारी हा प्रोग्राम तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी नेऊन राबवायचं ठरवलं. मग अशी या ठिकाणी कृषी विभागामार्फत ट्रॅक्टरचं वाटप त्या ठिकाणी झालं. त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्याचा आनंद बघायला पाहिजे होता की ट्रॅक्टरची चावी त्या ठिकाणी मिळताना. कृषी विभागामध्ये 450 ट्रॅक्टर या ठिकाणी फलटणमध्ये दिले. मी कृषी विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करेन की आज जिल्ह्यामध्ये सर्वाधिक ट्रॅक्टर सर्व दिले आणि अजून 650 ट्रॅक्टर लॉटरीमध्ये लागले. मला वाटतं की प्रत्येक गावामध्ये ट्रॅक्टर, एका घरामध्ये 4 ट्रॅक्टर करू नका फक्त, कारण ट्रॅक्टर धडकायचे एकमेकाला, इतके ट्रॅक्टर झालेले आहेत. शासनाच्या योजनेचा फायदा आपल्या सर्वांना होतोय. वेगाने तालुका आज या ठिकाणाहून रेल्वे महामार्ग जाणार आहे, हायवे आपल्या ठिकाणाहून गावाहून गेलेला आहे, वेगवेगळे व्यवसाय ढाबे चालू झालेले आहेत. Phaltan वेगाने बदलते आणि नको असलेलं पाणीसुद्धा तुम्हाला पिंपरदकरांना डबल मिळणार आहे. त्यामुळे हे आटला तर हे पाणी, हे आटला तर ते पाणी, त्यामुळे पाणीच पाणी पिंपरदकरांना मिळालेलं आहे. ह्या जे संघर्ष नीरा देवघरसाठी करण्यामध्ये पिंपरद गावसुद्धा आघाडीवर होतं. हे सगळे त्या काळामध्ये तत्कालीन खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्याबरोबर संघर्षामध्ये होते आणि आज त्याचं अनेक वर्षानंतर आपण संघर्ष केला आणि संघर्ष कधी ना कधी प्रयत्नांती परमेश्वर, तसं परमेश्वर आणि आपल्या दृष्टीने परमेश्वर म्हणजे देवाभाऊ या ठिकाणी या योजनेच्या पाठीमागं उभं राहिले आणि ह्या दुष्काळी भागाचे एकंदर कल्याण करण्याचं काम सर्वच योजना, मग रेल्वे असो, रस्ते असो, पाणी असो, सर्व समस्यांचा निपटारा करण्याचं काम या ठिकाणी देवाभाऊंनी केलं. आज आमदार साहेबांनी टेकओव्हर केलं, तालुका टेकओव्हर केल्यापासून त्यांची बॅटिंग जो येईल कुठनाही बॉल टाका, बॉल सगळा सगळा स्टेडियमच्या बाहेर पाठवतात. आणि आमदार साहेबांचे आणि दादांचे संबंधसुद्धा चांगले आहेत. त्यांनी आता ST stand आणि अनेक योजनांना त्या ठिकाणी आता 25-15ला पण त्यांना निधी दिला, त्यामुळे डबल इंजिन चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी डबल इंजिन एका चाकाला राज्य शासन चाललेलं आहे, एका चाकाला प्रशासन चाललेलं आहे. दोन्ही जर वेगाने चालले तर लोक ढीग, फायलींचा ढीग करण्यापेक्षा विकास कामांचा डोंगर आपण उभा करण्याकडे तालुका घेऊन जाऊया. कारण काय, मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, आज पूर्वी असायचे फायलींचे ढीग असायचे आणि धुळीत फायली पडलेले असायचे, त्यापेक्षा गावातच जाऊन गावांच्या समस्या जर सुटल्या तर लोकांना आनंद आहे ना. आज ज्या पद्धतीने या ठिकाणी समस्या, मी खरं तर प्रशासनाच्या या ठिकाणी आभार मानतो की तुमच्या सहकार्याने या ठिकाणी, नाही तर काय होतं, गाव बांधवांवर भांडणं होतात, तहसीलदार साहेबांचं डोकं खाल्लं जातं, प्रांत साहेबांचं खात्यात, तिथनं झाले की काट्या कुट्ट्या झाले की तिकडे जगताप साहेबांकडे येणार.
भांडणं, मारामाऱ्या, उद्योग, मग ह्या पार्टीचा फोन आला, त्या पार्टीचा फोन आला, ती झालं की परत वकिलाकडं, वकील झालं की कोर्ट, आणि कोर्ट झालं की त्या लग्न, भावबंदकिरी ही कायमस्वरूपी त्यामध्ये दरी होती. ह्या दऱ्या मिटवायच्यात लोकांच्या चर्चेतनं, ह्याच्यातनं मार्गात. एक कापशी वस्तीचा विषय थोडासा आहे जरा, तर सगळ्यांनी बाकीच्यांनी सुद्धा कापशाने रस्ता द्या, दुसऱ्यांना बी द्यायचा आहे. आणि कापशे वस्तीकडचा रस्ता आपल्याला आपण त्याच्यावर आता 6 लाख रुपये आज टाकले, आज उद्या परत त्या ठिकाणी 6 लाख रुपयाचा निधी आणि बाकी आमदार साहेबांच्या ह्यातनं करतील. पुलाचा विषय जो झाला राहिलेला आहे तो मंजूर झालेला पूल केवळ आपल्या तांत्रिक बाबीमुळं या ठिकाणी परत गेला. आपण या ठिकाणी आराखडा केला होता, आपल्याकडनं पाठपुरावा झाला नाही. मी मगाशीच पहिलं भाषणाची ओळख सांगितली, कार्यकर्ता भांडणारा पाहिजे, पाठपुरावा करणारा पाहिजे. आम्ही या ठिकाणी जरी तुमच्या बाजूने आमदार खासदार वाटत असलो तर मी तर खासदार असताना मी खासदार कधी वागलोच नाही, मी शिपाई म्हणूनच राहिलो. ती फाईल घ्यायची, सही करायची, खालनं वर शेवटपर्यंत मुख्यमंत्री साहेबांकडे परत पोच करून त्याचा आदेश निघस्तोपर्यंत तालुक्याचा शिपाई म्हणून मी काम केले. मला कधी काय का पाठपुरावा करताना खालवरनं वरती जाताना कधी लाज वाटली नाही, त्याच्यामुळेच कामं आज या ठिकाणी होऊ शकली. तर त्या ठिकाणी तुमच्या तुमच्या गावाची सुद्धा जबाबदारी तुम्हाला त्या ठिकाणी, मी सरपंच आहे, मी माजी सरपंच आहे, हे सगळं सोडून गावच्या समस्या बाजू हातावेगळ्या करायच्या असेल तर आपल्याला सगळ्याला आम्ही ज्या पद्धतीने काम करतो त्या पद्धतीने स्वतःला बाजूला ठेवून काम करावं लागणार, तर गावच्या समस्या आपण सोडवू शकतो. पुन्हा एकदा मी या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन करतो. राहिला वेळ तालुक्याचा आढावा बैठक पुन्हा आमदार साहेब घेणार आहेत आणि त्या बैठकीत आपण राहिलेले सगळे विषय आपण मार्गाला लावू, एवढाच या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी अनुमती मागतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या या पिंपळद गावने मला एक वर्षापूर्वी आशीर्वाद दिला आणि खरंच हे पिंपरदचं नेत्यांपासून आजपर्यंत दादांपर्यंत त्या गावचं खूप प्रेम आहे. त्या गावाबद्दल आपल्याला खूप आस्था आहे. पिंपरद म्हणजे आमचं घरच समजतो आणि म्हणून जो मला आशीर्वाद मिळाला आणि त्या आशीर्वादातून या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून आपण दिलेला आशीर्वाद आहे, त्यातून आपली कुठंतरी थोडीफार परतफेड व्हावी म्हणून मी अधिकारी घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. या पिंपरद गावातल्या ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणानं सोडवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. प्रत्येक विभागाचे अधिकारी इथं आले, तुमचं सगळ्यांचं पूर्ण ऐकून घेतलं आणि ऐकून घेऊन त्यातून मार्ग काय निघतोय, मार्ग कसा काढता येईल याच्या संदर्भात आपल्या बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या. मी इथं आल्यानंतर बरेच प्रश्न सुटले याचा मला खूप मनापासून आनंद होतो. त्याचबरोबर आपण ते करत असताना ती जबाबदारी आहे, मी तुमच्यावरती काय उपकार करत नाही. तुम्ही दिलेला जो मताचा आशीर्वाद आहे त्या आशीर्वादातून माझं काम करणं, तुमच्यासाठी रात्रंदिवस पळणं, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांची सेवा करणं हे या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून माझं काम आहे, म्हणून हे करू शकलो. त्याचबरोबर आपण या पिंपरद गावासाठी 306 हेक्टर जमीन निरा देवघरच्या ओलिताखाली येणार आहे. त्या संदर्भातली सुद्धा इतंभूत माहिती आपल्याला मिळाली. आपल्या अडीअडचणी बघून आपल्या शंका कुशंका काढण्याचं काम आपण केलं. त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आपल्याला माहिती दिली, कारण जवळजवळ 700-800 एकर जमीन ओलिताखाली येते. गेले 30 वर्ष 25 वर्ष धरण बांधून झाली, पण आपल्याला हे पाणी नव्हतं. हे पाणी माननीय या तालुक्याचं नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून आपल्याला ते पाणी मिळालं आणि या योजनेसाठी 4000 कोटी रुपये आपण खर्च करून ही योजना आता पाण्याची बंदिस्त पाईपलाईनची योजना आपण सुरू केली आणि एक वर्षाच्या आतमध्ये पाणी आपल्या बांधावरती येणार आहे, याचाही मला खूप मनापासून आनंद वाटतोय. आणि विकास कामात आपण प्रत्येक गोष्ट विकासाची घेत असतो. या पिंपरदमध्ये पिकअप शेडचं आपण पूर्वीच 9 लाख रुपये त्याच्यावरती टाकले होते. स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी दुरुस्त करणे त्यासाठी 5 लाख रुपये टाकले होते, ते काम पूर्ण आहेत. अंगणवाडी नवीन खोल्या 24 लाख रुपये टाकले होते प्राथमिक शाळेसाठी. पिंपरद ते कापसे वस्ती रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे त्यासाठी जनसुविधामधून आपण 4 लाख रुपये पहिले टाकले होते. त्यानंतर म्हणजे आता त्यात दादा आहे त्या हो काय त्यात नाव पण आहे दादा, पिंपरद ते कापसे वस्ती ह्याच्यात ऑलरेडी फंड पडलेला आहे आणि अजून 5 लाख रुपये आपण त्याच्यावरती टाकतोय. ते जे पिंपरद कापसे वस्तीचं काम होणारच आहे, मंजूर काम आहे. कापसे वस्तीचे आहेत का कोण? कुठे आहेत? अरे सुनील कवा सांगायचा, उभा राहून सांग, तू लय गप बसलाय, तू ओल्या झाडाला आग लावणार पहिली. काम मंजूर झालंय सुनील, आणि हे काम मंजूर आहे, मंजूर. हे जर टेंडर निघणार आणि काम चालू होणार. हे काय आत्ता टाकलंय, आज टाकलंय आणि उद्या काम होणार आहे असं नाही. हे अगोदरच पैसे त्याच्यावरती टाकले, ते काम निश्चितपणानं सुरू होईल. सुनील काळजी करू नको. कापसे वस्तीचे जे कोण असतील आमचे सहकारी, त्यांना सांग काय झालं तर काम होणार आहे. कारण विधानसभेला एकच वर्ष झालंय मला, त्याच्या आत मी रस्ता टाकलाय आणि अजून लागणारा जो काय निधी असेल तो निश्चितपणानं टाकेन. पिंपरदमधला एकही रस्ता मी ठेवणार नाही, सगळ्या रस्त्याला.
पाणी आलं की बंद होतंय, 5 दिवस गावात येत नाही.
पाण्याचा तर अध्यक्ष तुम्ही इतक्या वेळ का गप्प बसला? निरा देवधरचे होते की अधिकारी? या अध्यक्षाचं काम म्हणजे लय मागणं आहे.
मीटिंग झाली काल, सोलरवर सिस्टम चालू होते.
सोलरवरती आपली सिस्टीम चालू होईल.
खंडोबा नगरमधलाही रस्ता आहे आपला, तोही आपण त्याचं टेंडर लवकरात लवकर निघेल. गट क्रमांक 271 येथे 6 युनिट शौचालय युनिट बांधणे खासदार निधीतून आपण 5 लाख रुपये मंजूर करून घेतलेत. गट क्रमांक 350 येथे ग्रामपंचायत जागेत सभागृह बांधणे, सभागृहासाठी 5 लाख रुपये आपण खासदार निधीतून टाकलेत, म्हणजे पाठीमागच. त्याचबरोबर जलजीवन मिशन योजना, त्यासाठी आपण 10 कोटी 53, बरोबर आहे ना, जलजीवनचे अध्यक्ष टाकलेले आहेत. गावांतर्गत LED light ती स्ट्रीट बसवणे ते मंजूर आहे, आपलं टाकून झालेलं आहे. ग्रामपंचायत इमारत बांधकाम करणे त्यासाठी आपण 25 लाख रुपये मंजूर केलेले आहेत ग्रामपंचायतसाठी. ग्राम सचिवालय ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं आता आपल्या इथं होईल, त्यासाठी 25 लाख रुपये टाकले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरद येथे 3 वर्ग खोल्या जिनावर दुरुस्ती करण्यासाठी 9,75,000 रुपये टाकलेत जिल्हा वार्षिक योजनेतून, ते काम आपलं प्रशासकीय मान्यता त्याला मिळालेली आहे. पवारवाडी येथे गुरुकुलकडे जाणारा रस्ता आहे, तो मंडाचा त्यांच्याकडे जाणारा रस्ता आहे, त्याच्यासाठी आपण 10 लाख रुपये टाकलेले आहेत. म्हणजे अशी बरीच कामं, विकास कामं आपण टाकतोय. राहिलेली विकास कामं अनिल तुम्ही सगळेच आपले पिंपरदकर अध्यक्षाचा एक रस्ता राहिला अनिल, तो आपल्याला करायचा आहे. हां, तोही रस्ता आपण लवकरात लवकर करू. पिंपरदला कुठलाही निधी कमी पडून देणार नाही हा शब्द मी पहिल्यांदा तुम्हाला देतो, कधीच कमी पडून देणार नाही. पिंपरदसाठी जेव्हा कधी तुम्ही मागाल त्या त्या वेळेला तुमच्यासाठी निश्चितपणाने निधी उपलब्ध करून देईन. आणि पिंपरदची इथनं पुढची कुठलीही अडचण असेल ती 100% सोडवल्याशिवाय मी राहणार नाही, कारण मी पिंपरदचा नागरिक आहे, बरोबर आहे सुनील? त्या पिंपरदमध्येच लहानाचा मोठा झालोय, त्यामुळं पिंपरदचं कुठलंही काम ठेवणार नाही, त्यामुळं आपण काळजी करू नका, निश्चिंत राहा. आता <laughs> नाही, पिंपरद हे नेत्यांपासून गाव आहे, त्यामुळं मी लहानपणापासून नेत्यांना मानणारं हे गाव आहे पूर्वीपासून, त्यापासून नेत्यांची जी जी गाव आहेत ती माझी गाव आहेत. खासदार साहेबांचं तालुक्यातलं जे हक्काचं गाव असतं ते माझं गाव हक्काचं असतं, कारण त्यांच्याबरोबरच मी लहानाचा मोठा झालो आहे. त्यांनीच मला हाताला धरून ह्या प्रत्येक गोष्टी समजल्या. समाजकारण कसं करायचं, राजकारण फार शिकवलं नाही, पण समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, हाच संस्कार आमच्या नेत्याने माझ्यावरती दिला आणि त्याच संस्कारातून मी इथून पुढं तालुक्याचा विकास आणि सर्वसामान्यासाठी ज्या अडचणी असणार आहेत त्या अडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आपण प्रत्येक गोष्ट मी आता एक वर्षामध्ये आपण काय करू शकलो, तुम्ही दिलेला आशीर्वादामुळे मी या तालुक्यामध्ये पहिल्यांदा जर काम हातामध्ये घेतलं असेल तर जिल्हा परिषदच्या शाळा चांगल्या करणं, चांगलं शिक्षण माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलाला चांगलं शिक्षण देण्याचं काम मी ते नव्याने त्या योजना राबवून त्याच्यावरती लक्ष देऊन निश्चितपणानं जिल्हा परिषदचे शिक्षक असतील त्या शिक्षकांची बैठक घेऊन त्यांना सूचना देऊन, बाबा तुम्ही आता राजकारणात काय पडू नका, 30 वर्ष तुम्ही जे काय केलं ते मी काय बघणार नाही, पण इथून पुढं तुम्हाला शाळेवरती लक्ष द्यावं लागेल. 11 ते 5 या वेळेमध्ये शाळेत थांबून शाळेतल्याच विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण कसा देईल आणि माझ्या शाळेतला विद्यार्थी अधिकारी कसा होईल, माझ्या शेतकऱ्यांचा गोरगरिबांचा पोरगा चांगला अधिकारी कसा होईल, ह्याच्यासाठी मी माझा प्रयत्न चालू ठेवलेला आहे. त्याचबरोबर तालुक्यातली आरोग्य व्यवस्था चांगल्या पद्धतीनं सुधारण्याचं काम मी केलेलं आहे. मी ज्यावेळेस आमदार झालो त्यावेळेस मी जिल्हा उपरुग्णालयामध्ये गेलो होतो. तिथं गोठाभर केअर होता, घाण होती, घाणीचं प्रचंड मोठं असं साम्राज्य होतं, स्वच्छता नव्हती. कारण ह्यांना ते सगळं बंद पाडायचे होत्या सिस्टीम सगळ्या, कारण स्वतःचे हॉस्पिटल चालले पाहिजेत, स्वतःच्या शाळा चालले पाहिजेत, हाच दृष्टिकोन त्यांच्या डोक्यामध्ये होता विरोधकांच्या. त्यामुळे ही पहिली सिस्टीम मला बदलायला मी सुरुवात केली. दवाखाना आत्ता जिल्हा रुग्णालय अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. महिलांसाठी तिथे डिलिव्हरीसुद्धा मोफत केली जाते. त्यानंतर डायलिसिसचे मी 10 मशीन आणलेत. एका डायलिसिस म्हणजे ज्याला जी अडचण आहे ते जर करायचं झालं तर 7,000 रुपये डायलिसिसला खर्च येतो आणि त्या गोरगरिबाच्या घरी 7,000 कुठले येणार, ते एकदा करून थांबत नाही, ते महिन्यातून 2-2 3-3 वेळा करावं लागतं. म्हणजे ते 20-20 हजार महिन्याला तो भरू शकणार नाही. माझा गोरगरिबाला अंत झाल्याशिवाय त्याला पर्याय या तालुक्यात नव्हता, म्हणून मी पहिले 10 डायलिसिस मशीन या जिल्हा उपरुग्णालयामध्ये मंजूर करून आणले. तिथं आता मोफत डायलिसिस आपल्याला केलं जातं, तेही मी सुविधा तिथं उपलब्ध करून दिले. तिथं चांगले प्रकारचे डॉक्टर आहेत, आता MS doctor आहेत, MD doctor आहेत, MBBS doctor आहेत, त्याचबरोबर प्रत्येक विभागाचे डॉक्टर तिथं आहेत, डेंटिस्ट आहेत, हाडाचे डॉक्टर आहेत. म्हणजे तिथं चांगल्या पद्धतीनं जिल्हा उपरुग्णालय आपण आता सुसज्ज आणि चांगलं करून घेतलेलं आहे. त्यानंतर मोठं हॉस्पिटलसाठी सुद्धा आपली मागणी आहे, ती सुद्धा लवकरात लवकर मंजूर होणार आहे आणि तेही हॉस्पिटल आपण जिल्हा उपरुग्णालय मोठं करणार आहे. ते झालं. त्यानंतर शेतीचा विषय, तो लाईटचा विषय मी जो शब्द दिला होता आम्ही की Phaltan तालुक्यामधील माझ्या शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळाली पाहिजे, हा माझा पहिला शेतकऱ्यांच्या बाबतचा पहिला शब्द होता. आणि मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे. मला शेतीमध्ये काय अडचण आहे, काय रस्त्याची अडचण कशी असते, पाणंद रस्त्याची अडचण कशी असते, लाईटची अडचण कशी असते, पाणी रात्रीचं भिजवाय गेल्यावर काय माझ्या शेतकऱ्याला त्रास होतो, ही मी स्वतः भोगल्यामुळं मला अडचण होती ती, आणि म्हणून दिवसा लाईट द्यायचं मी आपल्याला शब्द दिला होता. आणि खऱ्या अर्थानं 50% लाईट, 50% तालुका आता दिवसा लाईटवर आलेला आहे आणि राहिलेला 50% तालुका मी ह्या 3 ते 4 महिन्यामध्ये, साहेब बरोबर आहे ना, ह्या 4 महिन्यामध्ये दिवसा लाईट करण्याचं माझं स्वप्न, माझ्या शेतकऱ्यांचं स्वप्न मी पूर्ण करणार आहे. हे केवळ तुमच्या ताकदीतून झाले, हे काय मी निमित्त आहे फक्त, मी तुमचा सेवक आहे. मी कोण पदाधिकारी, कोण असा मोठा कोण नाही आहे, पण एक तुमचा सेवक म्हणून मला एक तुमची सेवा करण्याची मी संधी मिळत असते आणि ते मी संधीचं कसं सोनं करता येईल, माझ्या शेतकऱ्याचा कसा फायदा होईल एवढाच विचार मी करत असतो. बाकी माझ्या डोक्यात दुसरा काही विचार नसतो. विचार करायला आमचे दादा आहेत, दादा विचार करतील, दादा फंड मोठ्या प्रमाणात आणतील, मी त्यांच्याबरोबर जातो, मोठ्या प्रमाणात फंड आणतो.
या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ दादांचा शब्द खाली पडून देत नाहीत, पाहिजे तेवढा फंड देतात. माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते अजितदादा पवार साहेब आहेत, तेही कुठं कमी पडत नाही. ते मला जो जो निधी मी तालुक्यासाठी मागतो तो तो निधी मला दिला जातो. अशा पद्धतीनं आमचं काम चांगल्या पद्धतीनं ट्युनिंग आणि चांगल्या पद्धतीनं काम या तालुक्यामध्ये चालू आहे. त्याचबरोबर कृषी विभागाचं कामसुद्धा मी त्याच्यावरती सुद्धा माझं जास्त लक्ष मी आता केंद्रित केलेलं आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून AI system आता आपल्याकडं कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या गोष्टीवरती आता आपण शेतकऱ्यांनी खरं फार लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. कारण जर आपण आपल्यात जर आपण सुधारणा नाही केली, कारण पूर्वीसारखं क्षेत्र राहिलेलं नाही आता शेतकऱ्यांचं. जिथं 100 एकर जमीन एका शेतकऱ्याच्या नावावरती, तिथं आता तो 10 एकरावरती आलेला आहे आणि 10 एकराचा शेतकरी आता 1 एकरावरती आलेला आहे. त्यामुळं शेती आपली कुटुंब वाढलेलं आहे, कुटुंब व्यवस्था वाढली, त्यामुळे शेती आपल्याला करणं फार अवघड झालेलं आहे. आणि 1 एकर शेतीवरती आपलं कुटुंब कशा पद्धतीनं चांगलं चाललं पाहिजे, कशा पद्धतीनं त्याची आर्थिक व्यवस्था सुधारली पाहिजे, ह्याच्यासाठी खऱ्या अर्थानं माझा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आपण AIवर गेलं पाहिजे, AIची सिस्टीम आपण समजून घेतलं पाहिजे, त्याचं ॲप घेतलं पाहिजे. कारण त्याच्यामध्ये आपण जिथं पारंपरिक पद्धतीनं जी शेती करतो त्या शेतीमध्ये साधारण एकरी आपलं 40-50 टनापेक्षा ऊसाचा ॲव्हरेज जास्त जात नाही. कारण आपण त्याला पाणी जास्त सोडतो, खतं जास्त टाकतो. आपल्याला शेती म्हणजे आपण आपल्यावरूनच जर विचार केला, आपण जर आपली भूक एक भाकरीची भूक असेल आणि आपण जर एका दिवशी जर 4 भाकरी खाल्ल्या तर निश्चितपणानं आपल्याला 10 वेळा हेलपाटे मारावं लागतात. म्हणजे आपलं शरीरसुद्धा आपल्याला जास्त खाल्लं तर ॲक्सेप्ट करत नाही. तसंच शेतीचं आहे. शेतीला जेवढा डोस पाहिजे, जेवढं NPK पाहिजे, तेवढंच आपण त्या प्रमाणात जर दिलं तर निश्चितपणानं आपली शेती चांगल्या पद्धतीने होऊ शकते. जेवढं पाणी पाहिजे शेतीला तेवढंच पाणी पिकाला जर दिलं तर त्याचं उत्पन्न चांगलं निघू शकतं. आपल्याला वातावरणातला बदल जर करायचा असेल तर AIवर जर आपण गेलो तर 7 दिवसामधला वातावरणातला बदल आहे तो आपल्याला निश्चितपणानं समजणार आहे. कसं वातावरण होणार आहे, पाऊस कधी पडणार आहे, टेम्परेचर किती वाढणार आहे, किती कमी होणार आहे, मग आपल्या रोगावरती त्या पद्धतीनं आपल्याला नियंत्रण ठेवता येतं. ह्या बारीक सारीक गोष्टीचा विचार केला पाहिजे आपण. आणि त्यासाठी मी कृषी विभागसुद्धा तेवढ्याच ताकदीनं सतर्क केला आहे. कृषी सेवक आपल्या इथे येतात का? आपल्याला बांधावर येऊन मार्गदर्शन करतात का? कृषी अधिकारी आहेत का आता कोण? साहेब आपण फिरता का? भेटतात का हे सगळ्यांना? का पहिल्यांदाच बघताय? खरी परिस्थिती सांगा. येतात ना? यायचं आपल्याला पूर्ण तालुका AIवरती आता आणायचा आहे साहेब. तुम्ही चांगलं काम करा, शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन करा, शेतकऱ्यांना ज्या माझ्या काही योजना येतात त्या योजनाची माहिती द्या. आत्ता मी तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त ट्रॅक्टर वितरण करण्याचं काम मी केलेलं आहे. 3-3.5 हजार ट्रॅक्टर आपण शेतकऱ्यांना मंजूर करून घेतलेले आहेत. इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढं काम झालेलं आहे.
600 ट्रॅक्टर आपण आता ट्रॅक्टर शेतकऱ्यांना देतो. 1,20,000 रुपये सबसिडी आहे त्या ह्याला. असे 4-4.5 कोटी रुपये मी तालुक्यात मंजूर करून आणलेत. हे तुम्ही दिलेल्या आशीर्वादामुळेच मी काम करू शकलो आणि शेतकरी माझा समृद्ध आणि स्वतःच्या ताकदीवरती उभा राहिला पाहिजे ह्याच्यासाठी माझ्या खऱ्या अर्थानं प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पाणंद रस्ते मंजूर करून आणण्याचं काम मी केलेलं आहे. मी छातीठोकपणे सांगतो मीच केलं आहे म्हणून, कारण पहिल्यांदा विधानसभेमध्ये गेलो, त्याच्या अगोदर मी रानात माती उकरत होतो, पण मला माहीत होतं रस्ता पाहिजे शेतीला. एवढी गोष्ट माझ्या डोक्यात होती, रस्ता असेल तर उत्पन्न आपण चांगलं काढलं तर चांगला उत्पन्न काढून आपण माल बाहेर काढू शकतो. त्यामुळं मी माझा विधानसभेतला पहिला प्रश्न पाणंद रस्त्यावरती होता आणि पाणंद रस्ते वरती घेतल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी तो पाणंद रस्त्याची योजना सुरू केली. त्याच दिवशी संध्याकाळच्या सभेमध्ये त्यांनी त्या गोष्टीवरती उत्तर दिलं. बऱ्याच आमदारांनी त्याच्यावरती बोलले. मी त्यात पहिल्या नंबरनं पहिला विषय मी घेतला होता विधानसभेमध्ये आणि खऱ्या अर्थानं त्याला न्याय मिळाला. मी तालुक्यामध्ये 36 किलोमीटरचे पाणंद रस्ते आतापर्यंत मंजूर करून आणलेत. ह्याच्यापूर्वी इतिहास काढा, 30 वर्षात त्यांनी किती किती किलोमीटरचे एका वर्षात पाणंद रस्ते मंजूर करून आणले. निश्चितपणानं 36 किलोमीटरचे मी रस्ते पाणंद रस्ते सगळ्यात प्रथम या तालुक्यामध्ये मंजूर करण्याचं काम केलं. म्हणजे अशा पद्धतीनं बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष ठेवून नुसतं विकास काम आपण 1000 कोटीची दादा आपले करतातच आहेत, पण तरीसुद्धा तळागाळात जाऊन माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांची उंची वाढली पाहिजे, आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, त्या शेतकऱ्याचा मुलगा अधिकारी झाला पाहिजे, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली झाली तर निश्चितपणानं तो चांगला अधिकारी होईल, त्याला पैसे चांगल्या शाळेमध्ये त्याला घालता येईल आणि त्याचं शिक्षण सुधारेल. ह्या गोष्टीचा विचार करून मी काम करत असतो आणि ही आपण मला संधी दिलीच त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. पण आपण इथून पुढे तशी संधी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला द्यावी. जो आशीर्वाद विधानसभेला तुम्ही दिला तोच आशीर्वाद आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला देणं गरजेचं आहे. कारण तळागाळातल्या ज्या छोट्या मोठ्या किरकोळ गोष्टी असतात, जिल्हा परिषदचा सदस्य जर आपल्या विचाराचा असेल तर निश्चितपणानं इथले किरकोळ पाणंद रस्ते असतील, रस्ते असतील, गावांतर्गत रस्ते असतील, त्याच्यावरती आपल्याला काम करता येतं. पंचायत समितीचा सदस्य असेल तर त्याच्या माध्यमातून त्यालाही फंड असतो, तोही थोडे थोडे रस्ते आपल्या गावात प्रत्येक गावात देऊ शकतो. पण आपण ह्या जर गोष्टी आपण आपल्या विचाराच्या नाही आणल्या तर आपल्याला काम करणं फार कठीण होईल. आता आपण नगरपालिका आपण घेतली, आमदारकी आपण घेतली आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा आपण घेणार आहे हा विश्वास मला नक्की आहे. पण त्याच्यासाठी आपली ताकद ह्याच्यापेक्षा विधानसभेपेक्षा ताकद ह्याच्यापेक्षा वाढणं आपलं फार गरजेचं आहे. आपण आता घराघरात जाऊन सांगा आपण विकास करायला निघालोय, विरोधकावरती टीका अजिबात करायला निघालो नाही. विरोधकाने 30 वर्षात काय काळं कोळसं केलं आपल्याला बघायची काय गरज नाही. त्यांनी काय केलं असेल ते त्यांना त्यांच्या ते पद्धतीने ते मांडतील. पण आम्ही काय करतोय, आम्ही कमी वेळात कसं तुम्हाला काय देतोय एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आपण बोलवलं. दुसरा एक विषय आहे, पीक कर्ज सुद्धा आपलं लवकरात लवकर माफ होतंय. त्यासाठी आपण फार्मर ID आपण सगळ्यांनी काढून घेतलेत का?
आणि पीक पाण्याची नोंद पण करून घ्या. जेव्हा केव्हा संधी येईल, म्हणजे फार वेळ लागणार नाही, जेव्हा केव्हा म्हणजे मी लय 10 वर्षाचं पुढचं सांगत नाही, थोड्याच दिवसात आपला तोही शब्द सरकार पूर्ण करेल अशा अपेक्षा मला आहे. त्यामुळं आपण हे पण करून घ्यावं. ज्याला कोणाला पीक पाणी म्हणजे कर्जमाफी करायची नसेल तरी नाही कागदपत्र केली तरी चालेल, माझी काय हरकत नाही. पण ज्यांना कर्जमाफी पाहिजे त्यांनी निश्चितपणानं फार्मर ID आणि पीक पाणी नोंदणी करून घ्यावी.
विधानसभेत विषय मांडताना थकबाकीदारांसह रेग्युलरवाल्यांना बी मिळावे ह्याचे बी थोडंसं.
आता पुढच्या वेळेस मांडतो
तुमचे थकबाकीदार प्रत्येक वेळेस लाभ घेऊन जातात.
नक्की. आणि तुमची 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 मागणी मी विधानसभेत ती मांडतो. सरकार त्याला निश्चितपणाने न्याय देईल. चांगलं पैसे भरणाऱ्याला सुद्धा आपण थोडेफार सरकार देतच आहे, त्याला सुद्धा मदत करत आहे. पण.